भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कुरघोड्यांनी घेरलेले eknath shinde आधीच अडचणीत आलेत आणि त्यात भर टाकायचं काम करतायत त्यांचेच आमदार आणि मंत्री. काही मोजके नेते असे आहेत ज्यांचं एक प्रकरण होत नाही तर दुसरं बाहेर येतं. यातलंच एक नाव म्हणजे sanjay shirsat. पैशांच्या बॅगेचा व्हिडिओ असू दे, मुलाचं प्रकरण, MIDC जमीन घोटाळा, हॉटेल खरेदी प्रकरण आणि बरीच काही. ही प्रकरणं होत नाही तर आता sanjay shirsat पुन्हा एकदा अडचणीत आलेत. रोहित पवारांनी मोठा बॉम्ब फोडत त्यांच्याच भाषेत सांगायचं तर गँग्स ऑफ गद्दारचा पर्दाफाश केलाय आणि त्यामुळे sanjay shirsat पुन्हा एकदा गोत्यात सापडले. एकंदरीतच प्रकरण काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार rohit pawar यांनी 17 ऑगस्टला एक पोस्ट टाकली, ज्यात म्हटलं, मातृभूमीशी गद्दारी करून इंग्रजांना मदत करणाऱ्या कुटुंबाच्या वारसदारांच्या घशात 5000 कोटींचा मलिदा, वर्तमानातील गद्दारांची इतिहासातल्या गद्दारांशी हात मिळवणी, गँग्स ऑफ गद्दारचा पर्दाफाश करण्यासाठी भेटू पत्रकार परिषदेमध्ये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या पोस्ट नंतर ठरल्याप्रमाणे रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यात पुराव्यांसकट मोठा बॉम्ब फोडला. काही कागदपत्र दाखवली. हे प्रकरण महायुतीतल्या गेल्या टर्मच्या सरकारच्या काळातलं, जेव्हा eknath shinde मुख्यमंत्री होते. रोहित पवारांनी पोस्ट करत या प्रकरणासंदर्भात माहिती दिली, ज्यात म्हटलं, मराठा साम्राज्याविरोधात ब्रिटिशांना मदत केल्याप्रकरणी नवी मुंबई परिसरातील सुमारे 4000 एकरहून अधिक जमीन ब्रिटिशांनी बिवलकर नावाच्या कुटुंबाला दिली होती. नंतरच्या विविध कायदे, नियम आणि निकालानुसार ही जमीन सरकार जमा झाली, परंतु वेगवेगळ्या प्रकारे गोलमाल करून ही जमीन परत मिळवण्याचा बिवलकर कुटुंबाने सातत्यानं प्रयत्न केला. त्यालाही त्या त्या टप्प्यावरती नकार मिळाला. पण विद्यमान मंत्री sanjay shirsat यांनी 2024 मध्ये सिडकोचे अध्यक्ष होताच सगळे नियम बाजूला सारून पहिल्याच बैठकीत यातील सुमारे 15,000 एकर जमीन या बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. या जमिनीचा बाजारभाव सुमारे 5,000 कोटी रुपये असून या जमिनीवरती सिडकोला गरिबांसाठी सुमारे 10,000 घरं बांधता आली असती, पण गरिबांच्या हक्काची जमीन शिरसाट साहेब यांनी बिवलकर कुटुंबाच्या घशात घातली. एकीकडे 5,000हून अधिक स्थानिक भूमिपुत्र जमिनीसाठी वर्षानुवर्षे संघर्ष करतायत, त्यांना जमीन दिली जात नाहीये, पण मराठा साम्राज्याविरोधात काम करणाऱ्या बिवलकर कुटुंबाला बेकायदेशीरपणे पहिल्याच बैठकीत जमीन दिली जाते. ही एक प्रकारे भूमिपुत्रांच्या बाबतीतही गद्दारीच आहे. त्यामुळे बेकायदेशीर पद्धतीनं बिवलकर कुटुंबाला दिलेल्या जमिनीसह राज्यातील अशा सर्व प्रकारच्या जमिनी सरकारने परत घ्याव्यात आणि sanjay shirsat यांचा राजीनामा घ्यावा, ही विनंती रोहित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये केली. एवढंच नाही, रोहित पवारांनी या बिवलकरांनी कशा पद्धतीनं गोलमाल करत वर्षानुवर्ष ही जमीन आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला आणि कशा पद्धतीनं त्यांना दरवेळी त्यांचे जे अर्ज आहेत किंवा त्यांची जी मागणी आहे ती फेटाळून लावली याचे पुरावे देखील दिले आहेत. ईस्ट इंडिया कंपनीनं बिवलकर कुटुंबाला जी जमीन इनाम म्हणून दिली त्याला स्पेसिफिक असा शब्द सरंजाम इनाम म्हणजेच राजकीय इनाम म्हणून दिली. ती जमीन कुलाबा जिल्ह्यात रोहा, पनवेल, अलिबाग, उरण या तालुक्यातील 15 गावांमध्ये आहे. आता बॉम्बे सरंजाम जहागिरी आणि अन्य इनामे राजकीय स्वरूपातील पुनर्प्राप्ती नियम 1952 नुसार सर्व राजकीय इनामे सरकारच्या मालकीची झाली. त्यानुसार बिवलकर कुटुंबाची जमीन या कायद्यामध्ये गेली असती, परंतु या बिवलकर कुटुंबियांनी गोलमाल करत कागदपत्रांमध्ये फेरफार करून राजकीय इनाम मिळालेली जमीन वैयक्तिक इनामाची जमीन दाखवली आणि शासनाची फसवणूक केली आणि आपली जमीन वाचवली. दुसरा गोलमाल या बिवलकर कुटुंबाने केला तो म्हणजे भारतीय वन कायदा 1927 कलम 38 नुसार बिवलकर कुटुंबाने सदरील जमीन वन विभागाकडे व्यवस्थापनासाठी दिली. जमीन वन विभागाच्या ताब्यात गेली. 90 वर्षांसाठी राखीव वन झाली. 1960 ते 61 मध्ये सदर जमिनी बॉम्बे कोर्ट ऑफ वॉर्ड्स अधिनियम 1905 अंतर्गत कलेक्टर व कोर्ट ऑफ वॉर्ड्स कोलाबा यांच्या देखरेखीखाली देण्यात आल्या. शेतजमिनीवरती कोर्ट ऑफ वॉर्ड्सचं नाव लावलं. 1961 मध्ये महाराष्ट्र शेतजमीन अधिनियम कायदा म्हणजेच जमीन धारणाची कमाल मर्यादा अस्तित्वात आली. या कायद्याअंतर्गत 54 एकरपर्यंत जमीन स्वतःकडे ठेवण्याचा अधिकार होता. पण बिवलकर यांना सेलिंग ऍक्ट येणार आहे हे आधीच कळालेलं होतं, म्हणून त्यांनी 4078 एकर जमीन हा कायदा येण्यापूर्वीच वन विभागाकडे तसेच कोर्ट ऑफ वॉर्ड्सकडे देऊन या कायद्यातून पळवाट काढली आणि शासनाची पुन्हा एकदा फसवणूक केली. त्यानंतर 1975 मध्ये महाराष्ट्र खाजगी वन अधिनियमानुसार खाजगी वन सरकारच्या ताब्यात गेली. बिवलकर कुटुंबाने 1959 मध्ये सिलिंग कायद्यातून वाचवण्यासाठी जमीन वन खात्याकडे देऊन राखीव वन केली होती, पण हे राखीव वन या कायद्यानुसार सरकारच्या ताब्यात गेले, म्हणजे बिवलकर कुटुंबाचा कुठलाही अधिकार राहिला नाही. रोहित पवारांच्या म्हणण्यानुसार ही जमीन वन खात्याकडे गेल्यानंतर बिवलकर कुटुंबानं 1985 पर्यंत कुठल्याच हालचाली केल्या नाही, पण 1985 मध्ये खाजगी वनसंपदा कायद्यात जमीन जाण्यास हरकत घेणारा अर्ज केला. पण 28 फेब्रुवारी 1990ला कलेक्टर यांनी हा आदेश 1975च्या खाजगी वनसंपादन कायद्यानुसार ही जमीन राज्य सरकारमध्ये विलीन झालेली असल्याचं घोषित केलं आणि बिवलकर कुटुंबाचा अर्ज फेटाळला. पण बिवलकरांनी पुन्हा 1989 मध्ये कलेक्टरच्या आदेशाला पुन्हा न्यायालयामध्ये आव्हान दिलं आणि 14 ऑक्टोबर 2014ला उच्च न्यायालयाने बिवलकर कुटुंबाच्या बाजूने निकाल दिला. पण या सगळ्यात दरम्यान 1971 मध्ये नवी मुंबई प्रकल्पाची घोषणा झाली. त्यानुसार ठाणे तालुक्यातील 24 गावं, पनवेल तालुक्यातील 34, उरण तालुक्यातील 28 अशी एकूण 86 गावं अधिसूचित करण्यात आली. या अधिसूचित जमिनी सिडकोकडे देण्याचा शासन निर्णय घेण्यात आला. त्यानुसार 1983 ते 1985 दरम्यान नवी मुंबई प्रकल्पासाठी या जमिनी संपादित करण्यात आल्या. यामध्ये सिडकोने 445 एकर राखीव वन जमीन संपादित केली. यामध्ये 150 एकर जमीन जी बिवलकर कुटुंबाने कोर्ट ऑफ वॉर्ड्स केंद्र हस्तांतरित केली होती ती होती. आता ही जमीन तर गेली, पण याचा लाभ याना त्या योजनेद्वारे मिळावा म्हणून बिवलकर कुटुंबाने अनेकदा प्रयत्न केले, पण दरवेळी हे प्रयत्न फेटाळले गेले. पण यात 16 सप्टेंबर 2024 रोजी sanjay shirsat यांची सिडकोचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. आचारसंहिता 15 ऑगस्टला लागली, त्याच्या 25 दिवस आधीच पदभार स्वीकारला आणि या काळात शिरसाटांनी 15 ते 20 दिवस मिळाले होते, ज्यात त्यांनी 3 बैठका घेतल्या आणि पहिल्याच बैठकीत बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याचा निर्णय घेतला.
बिवलकर कुटुंबाला 61,000 स्क्वेअर फूट जमीन दिली गेली, ज्याची मार्केट पोटेन्शियल 5,000 कोटी इतकी होती. तर 8,000 स्क्वेअर फूटवरती 3 पार्टी अग्रीमेंट सुद्धा झालं. यावेळी रोहित पवारांनी एक सवालही उपस्थित केला. सर्वोच्च न्यायालयाच्या 15 मार्च 2025 रोजी पुणे प्रकरणात तसेच 22 मे 2025 रोजी झुडपी जंगल प्रकरणात स्पष्ट आदेश दिले आहेत की सर्वच राज्याच्या मुख्य सचिवांना स्पेशल टास्क फोर्स तयार करण्यास सांगून 11 महिन्यांच्या आत देशभरातील वन विभागाच्या बळकावलेल्या जमिनी परत घेण्याच्या सूचना दिल्या. एवढे सगळं असतानाही या प्रकरणी कारवाई होणार की नाही असा स्पष्ट सवाल रोहित पवारांनी उपस्थित केला. एवढंच नाही, त्यांनी पत्रकार परिषदेत घेत पुरावे दाखवत sanjay shirsat यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली.
काहीच पार्श्वभूमी आम्हाला तर माहीत नाही. हे त्या काळातलं जे आहे याच्यामध्ये स्पेसिफिकली लिहिलेलं आहे, जे त्यावेळेस म्हणजे Sardar Vinayakrao Daruraj Biwalkar versus Secretary of State for India in Council, म्हणजे हे ब्रिटिशकालीन कागद आहे. याच्यामध्ये स्पेसिफिकली आपण आत गेला तर त्यांनी सांगितले की ब्रिटिशांना मदत केल्यामुळे मराठा साम्राज्याच्या विरोधात म्हणून त्यांना ती जमीन त्यावेळेस मिळाली होती. हे स्पेसिफिकली अशा पद्धतीचे डॉक्युमेंट आहे. आज ते राजकारणात आहे का अब्जपती आहेत का करोडपती आहेत का कुणी असलं तरी त्यांनी कुठंतरी त्या काळामध्ये त्या परिवाराने मराठा साम्राज्य आणि त्याच्याचबरोबर या देशाच्या विरोधात ब्रिटिशरला मदत केली आणि त्यांचे हे वंशज आहे. आणि त्या खोलात न जाता टेक्निकलीसुद्धा बघितलं तर बिवलकर परिवाराचा या जमिनीवर कुठेही हक्क नाही, कारण याच्यावर फक्त कोणाचा हक्क असेल तर महाराष्ट्र शासन आणि गरिबाचा, सामान्य लोकांचा हक्क आहे. त्यामुळे कुठल्याही पार्टीचा त्यांना पाठिंबा असला, पण आता असं दिसतंय की शिंदे साहेबांच्या पक्षाच्या नेत्याचं म्हणजे शिरसाट यांचा उघड उघड पाठिंबा या बिवलकर परिवाराला आहे. म्हणूनच शिरसाटांवर आज कारवाई केली गेली पाहिजे. ज्या पद्धतीने त्यांनी पैसा हा कमवलेला आहे, बिवलकर परिवाराला 5,000 कोटीचा नफा घडून आणलेला आहे, या शिरसाटांवर ते आज एका पदावर आहेत, त्या पदाच्या माध्यमातून ते जे काही समाज कल्याण विभाग आहे त्यामध्ये सुद्धा त्याच हेतूतून ते भ्रष्टाचार करू शकतात. त्यामुळे झालेल्या भ्रष्टाचाराचा त्यांना तिथं किंमत मोजावीच लागेल आणि आहे त्या विभागात ते अजून भ्रष्टाचार करू नये म्हणून त्या पदावरनं काढणं हे फार राज्याच्या हितासाठी असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
आता या प्रकरणामुळे मंत्री sanjay shirsat पुन्हा एकदा गोत्यात सापडलेत आणि शिरसाटांमुळे eknath shinde सुद्धा. त्यामुळे आता शिरसाट या गोष्टींवरती काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.